P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे, ही नवीन कथा सुरू केली आहे, सो कथेचे नाव आहे एक डाव लग्नाचा, भाग दुसरा, लेखिका प्राची सुळे. ती सगळी बंगल्यांची कॉलनी होती. शहरापासून थोड्या बाहेरच्या बाजूस होती, पण खूपच आकर्षक होती. अतिशय कलात्मक पद्धतीने बांधले गेलेले बंगले बांधले होते. दोन मजली बंगले, पुढे सुशोभित गार्डन, त्याला सुंदर लाकडाचं कुंपण, गाड्या पार्क करायला सेपरेट पोर्च, आकर्षक रंगसंगती. एकंदरीत ती वसाहत पाहता क्षणीच सर्वांना आवडली. प्रताप आबाजी सरनाईक बाहेर गेटजवळ उभे होते. पाहुणे कधीही येतील तेव्हा त्यांच्या स्वागताला ते स्वतः हजर होते. गेटमधून गाड्या आत शिरल्या तसं स्वतः सरनाईक स्वागताला आले. सयाजीरावांना त्यांनी नमस्कार केला. मग कुसुम आणि अभी खाली उतरला. दारातून सगळे आत येत असताना केशव भोसले हात जोडून उभे होते. आत दिवाणखाना अतिशय मोठा, प्रशस्त, अति उंची वस्तूंनी सजवला होता. सगळे स्थानापन्न झाले. प्रताप सरनाईक जे केशव भोसले यांचे चुलत बंधू होते. पुण्यातले ते स्थळ असल्यामुळे बघण्याचा कार्यक्रम सरनाईक यांच्या घरीच ठेवला होता. आजी, कुसुम, सरला आत्या, देवदत्त शेलार आणि सयाजीराव एका सोफ्यावर बसले. अभी एका मोठ्या खुर्चीत बसला. समोरच्या दुसऱ्या सोफ्यावर केशव भोसले व प्रताप सरनाईक बसले. नोकरांनी खूप सारे पदार्थ टेबलवर मांडून ठेवले होते. आमची मुलगी तयार होते. तिची आई आणि काकी येतील घेऊन इतक्यात, सरनाईक बोलले. अहो घेऊ द्या हो वेळ, मुलीच तर नटणार ना, आजी म्हणाली. अभिमानच्या डोक्यातून अजून त्या मुलीचा विषय जातच नव्हता. तिने उघड उघड त्याला चॅलेंज दिले होते. त्याची काही चुकी नसताना तिने त्याला फायदा घेणारं म्हटले होते. मुलींनी तडफदार असावे पण उद्धट नसावे असे त्याचे मत होते. जाऊ दे, आता त्यावर जास्त विचार नको. त्याने चेहरा शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. हॉलसमोरच्या एका खोलीत कुजबुजण्याचा आवाज आला. दरवाजाला असलेल्या रंगीबेरंगी झळमिळ्या हलल्या. दोन शालीन दिसणाऱ्या दोन बायका बाहेर आल्या आणि त्यांच्या मागे सुंदर किरमिजी रंगाची साडी नेसलेली एक मुलगी उभी होती. आजी, कुसुम, सरला आत्या ताठ बसल्या. त्यांना मुलीचा चेहरा पाहण्याची उत्सुकता होती. कुसुमचं लक्ष अभिकडे गेलं आणि त्याचवेळी अभिमानने कुसुमकडे पाहिलं. ती डोळ्यांनीच त्याला वर बघ म्हणून खुणावत होती.
शारदा भोसले म्हणजे मुलीची आई, माया सरनाईक मुलीची काकी, दोघी समोरच्या खुर्च्यात बसल्या. मुलगी खाली मान घालून उभी होती. अभिमानने आपली नजर वर करून तिच्याकडे पाहिलं व तिने अभिमानकडे बघायला एकच गाठ पडली. क्षणभर ती हरकून गेली. समोर बसलेला राजबिंडा राजकुमार आपल्याला पाहायला आलाय आणि ह्याच्यासोबत आपण सप्तपदी घेणार, ह्या विचाराने तिच्या मनात आत्ताच सनई चौघडे वाजू लागले. किरमिजी रंगाची साडी, त्या साडीच्या रंगाला शोभेसा केलेला मेकअप, त्यावर घातलेले शाही अलंकार आणि या सगळ्याची स्वामिनी ती सौंदर्यवती जी आता त्याच्यासमोर उभी होती. दोघांनी एकमेकांना जणू त्यांच्या नजरेने बंदिस्त केले. थोडा वेळ तसाच गेला आणि काहीतरी झालं. होत होते. दोन्ही नजरा पूर्ववत आल्या. एका गोड स्वप्नाची अनामिक हुरहुर जाऊन त्या ठिकाणी त्या नजरेत एक डागाळलेली गढूळ ओळख ओळख येत होती. क्षणात त्या नजरा साफ झाल्या. ताडकन उठून अभिमान उभा राहिला. त्याला असे उभे राहताना पाहून सगळे अचंबित झाले. त्याची नजर तिच्यावर आरपार रोखलेली होती आणि त्याच्या तोंडून मोठ्याने शब्द आला, तू? तोच शब्द विजेसारखा तिच्या तोंडूनही त्याच्यावर आपटला, तू? आजी, बाबा, आई, आत्या, काका, चला उठा, निघूया. मला एक क्षणभर इथे थांबायचे नाहीये. अभिमान सगळ्यांकडे बघत बोलला. अभिमान अतिशय संयमी, आज्ञाधारक, मोठ्यांचा मान ठेवणारा मुलगा होता. असं चार चौघात उद्धटपणे वागणं त्याच्याकडून होऊ कसे शकते? तिथे उपस्थित असलेल्या त्याच्या घरच्या लोकांच्या मनात खूप गोंधळ झाला. म्हणजे हा काय प्रकार आहे कळत नव्हतं. तुम्ही दोघे एकमेकांना ओळखता का? सरनाईक पुढे येत बोलले. ओळखतो, चांगलेच ओळखतो. परत दोघेही एकत्रच बोलले. आई बाबा, ही समोर असलेली मुलगी अतिशय उद्धट आणि उर्मट आहे. तिला कसे बोलायचे तेही माहीत नाहीये. अभि वैतागून बोलला. हो का? आणि तुम्हाला कसे वागायचे आहे ते माहिती आहे का? स्वतः चूक करायची आणि वरून दुसऱ्यांनाच अक्कल शिकवायची. वाह, हे छान आहे. गार्गीही तेवढ्याच तोरात बोलली.
सगळे अवाक. त्या मोठ्या हॉलमध्ये भयंकर सन्नाटा पसरला. सगळे अवाक झाले. त्या मोठ्या हॉलमध्ये भयंकर सन्नाटा पसरला. अभिमानचे घरचे सगळे उठून उभे राहिले. सरला आत्या आजीला धरून होती. तसेच गार्गीच्या घरचे कावरेबावरे झाले होते. एक मिनिट थांबा, दोघेही शांत व्हा. सयाजीराव अभिचे वडील बोलले. तुम्ही दोघे फक्त असेच एकमेकांवर आरोप करणार आहात का, की आम्हाला पण काही कळून देणार आहात? ते म्हणाले. देशमुख आणि भोसले घराणी मोठी होती, प्रतिष्ठित होती. समाजात त्यांना मान तर होताच, शिवाय त्यांचे नाव होते. देशमुखांची नैसर्गिक रासायनिक खते बनवणारी मोठी कंपनी होती, तर भोसले घराणं त्यांची पूर्वापार चालत आलेली शेती करत होते. नुसती शेती नव्हती, कितीतरी एकर कसदार जमिनीचे मालक होते ते. खूप सारा मजूरवर्ग कामाला होता. शेकडो लोक पोटापाण्याला होते. पंचक्रोशीत नाव होते त्यांचे. आणि हाच मान आब शान दोन्ही घराणी पुढे वाढवण्यासाठी या दोघांमध्ये भावी स्वप्न बघत होते. ही दोन मोठी घराणी आपला वसा त्यांच्या पुढच्या पिढीला देणार होती. परंतु जे झालं ते विलक्षण होतं. एक प्रकारे आक्रीतच घडलं होतं. गार्गी थोडी पुढे झाली. आता तिच्यात अजून धीटपणा आला. मी सांगते आज सकाळी काय झाले ते. गार्गीने काहीही लपवून न ठेवता झालेलं सगळं सविस्तर सांगितले. परंतु ती कुठे चुकले असे तिला बिलकुल वाटत नव्हते. ह्या मुलीने सांगितले ते जरी जसे तसं असलं तरी त्यामागचं कारण नाही सांगितले. पाऊस होता, रस्त्यावर खड्डे होते, चिखल होता आणि त्यात चुकून तिच्या अंगावर पाणी उडाले तर तिने एवढा तमाशा करावा. मी रीतसर माफीही मागितली तिची, पण ती तिचा रोष कमी करायला तयारच नव्हती. अभिमानही आपली बाजू मांडायला लागला. तो हॉल थोड्या वेळापूर्वी होऊ घातलेल्या आनंदाचा भाग होणार होता, पण आता त्याला कोर्टाचं स्वरूप आले होते. बाबा, मी निघतोय, बाहेर गाडीत आहे, या लवकर, असे म्हणून एक क्षण तिथे न थांबता अभिमान सरळ बाहेर पडला. तिथे उपस्थित असलेल्या कुठल्याही मोठ्या व्यक्तीला काय बोलावे समजतच नव्हते. सयाजीरावांनी हात जोडले. सरनाईक आणि भोसले यांच्याकडे पाहिले. आम्ही येतो, तूर्तास काही बोलूयात नको, मुलं आहेत, नकळत चूक घडले आणि दोघे रागात आहेत, बोलूया नंतर. सयाजीरावांनी कुसुमकडे पाहिलं. देवदत्त बाहेर पडले. कुसुम, मग सरला आत्या आणि आजी, शेवटला स्वतः सयाजीराव बाहेर आले. जसे आले तसे गाडीत सगळे बसून निघून गेले.
बाबा थाड! गार्गीच्या गालावर मोजून चार बोटांचे ठसे उमटले होते. केशव भोसले तिच्याकडे लालबुंद डोळ्यांनी पाहत होते. दोघांत झालेला प्रकार अतिशय क्षुल्लक होता. पूर्णपणे दुर्लक्षित केला जाऊ शकला असता. पण या दोघांनी मोठे मन दाखवले नाही किंवा त्यांना त्यांच्या घरून मिळालेले संस्कार आठवले नाहीत. उलट त्या वादाचे रूपांतर विषात झाले. दोन्ही घरात सुरुंग लावण्याचे काम झाले. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या देशमुख आणि भोसले घराण्यांपैकी एक व्यक्ती अशी होती जी ह्या प्रकाराने अतिशय व्यथित झाली होती आणि तितकीच क्रोधित. अभिमान आणि गार्गी लहान मुले नव्हती, ते अज्ञानी नव्हते, उच्चशिक्षित ज्ञानी होते. पण त्यांच्या उथळपणामुळे सगळ्यांना लज्जित आणि नाराज केले होते. तेव्हा त्या दोघांना शिक्षा तर मिळणार होतीच. ती शिक्षा ती व्यक्तीच त्यांना देणार होती. त्याशिवाय त्यांची सुटका नव्हती. नोकरांनी बंगल्याचं गेट उघडले. गाड्या आत आल्या. जाताना हसरे गेलेले चेहरे येताना एवढे उदास हे कोडं त्यांच्याकडे बघताना नोकर मंडळींना पडलं होतं. पण कोणाची विचारण्याची हिंमत होत नव्हती. सगळे एक एक करून आपापल्या रूममध्ये गेले. आजीच्या रूममध्ये रात्रीची तिच्यासोबत राहणारी रखमा आजीला घेऊन गेली. गेट बंद झाले. बाहेरच्या पोर्चमध्ये अंधार झाला. आतली सगळी मंडळी आपापल्या रूममध्ये गेल्यावर सगळ्या लाईट्स बंद केल्या गेल्या. आउट हाऊसमध्ये राहणारी मोजकी गडी माणसेही थकून झोपायला गेली. अभिमान अभिमानला या क्षणी धावत जाऊन त्याच्या लाडक्या आजीला मिठी मारावीशी वाटत होती. तिचे हात हातात घेऊन परत एकदा त्याची बाजू सांगावीशी वाटत होती. त्याच्यासाठी ती फक्त त्याची आजी नव्हती, तर त्याचा गुरु, शुभचिंतक होती. तिला दुःख झाले आणि हेच त्याला सहन होत नव्हते. निघताना आजीने त्याच्या हातावर शंभराची नोट शुभशकून म्हणून दिली होती. किती खुश होती ती. आणि आता उद्या सकाळी आजीकडे जायचे, तिची माफी मागायची. दोन तोंडात मारल्या तरी खायच्या, पण आजीला खुश ठेवायचे. त्याने त्याच्या रूमचा दिवा मालवला आणि तसाच अस्ताव्यस्त त्या मोठ्या पलंगावर झोपला. कपडेही बदलले नाहीत. त्या खोलीत झालेला काळोख त्याच्या मनावरही पसरला होता. कोण आहे ती रहस्यमय व्यक्ती जिच्या रोषाला सामोरं जायचंय अभिमान आणि गार्गीला? कसे करू शकतात हे ते दिव्य पार? खूप कठीण प्रसंग त्यांच्या आयुष्यात येणार आहेत. प्रत्येक भागात नवरहस्य, नवी माणसं त्यांच्या मागावर असणार आहेत. तेव्हा ऐकायला विसरू नका आणि वाचतही राहा.
क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा एकदम नवीन आहे. तसेच ही कथा माझी स्वतःची आहे. यापूर्वी आधी कोणीतरी कॉपी करून यूट्यूबला टाकली होती. जर असे आढळून आले तर कृपया मला सांगा, जेणेकरून मी माझी कथा वाचू शकते आणि त्या चॅनलचा रिपोर्ट करू शकते. माझ्या कथेला प्रेम द्या आणि माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. Thanks for watching. Like and comment and please do do subscribe my channel. Thank you.